नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली इथं ग्रामदेवता श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा उत्साहात पार पडली. महाशिवरात्री एकादशीने यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. याआधी कर बांधण्यात आला. काळात देवाची पालखी श्री लक्ष्मी मंदिर इथं विसावत होती. आरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. महाशिवरात्रीच्या रात्री भाविकांनी नवस फेडण्यासाठी ओढ्यात अंघोळ करून देवास दंडवत घातला. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धेश्वर मंदिर इथं श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार यांच्या हस्ते कौल लावण्यात आला. मंदिरातील पुजाऱ्यांकडून भाकणूक करण्यात आली. यावेळी देवाचा, गावाचा आणि पाऊस पाण्याचा कौल समाधानकारक लागलाय. अंकलीकर शितोळे घराण्याचा नैवेद्य आल्यानंतर महानैवेद्य द्यायला सुरुवात झाली. दुपारी पालखीनं गाव कामगार पाटील यांच्या घरी वास्तव्य केलं. संध्याकाळी पूजा आरती करून पालखी पारंपरिक वाद्याच्या गजरात मंदिरापर्यंत आणण्यात आली. पालखी मंदिराजवळ येताच खारीक खोबरे आणि भंडारा उधळण करत चांगभलचा गजर करण्यात आला. यावेळी श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकारांचा मानाचा अश्व सेवेस हजर होता. पालखी मंदिराजवळ येताच भाविकांकडून मंदिरावर नारळ उडवण्याचा कार्यक्रम पार पडला. यात्रेत मेवा, मिठाई, पूजा साहित्य, कपडे, खेळणी इत्यादींची दुकानं थाटण्यात आली. भाविकांनी दिवसभर खरेदीचा आनंद लुटला. यात्रेसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने वीज, पाणी, आरोग्य सुविधा इत्यादींची सोय करण्यात आली. ग्रामपंचायत यात्रा कमिटी, मानकरी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं ही यात्रा उत्साहात संपन्न झाली. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.